सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका महान योद्ध्याची, प्रजाहित दक्ष राजाची आणि स्वराज्य संस्थापकाची जयंती साजरी करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. शिवाजी महाराज हे केवळ एक योद्धा नव्हते, तर ते एक दूरदृष्टी असलेले कुशल प्रशासक, प्रजाहित दक्ष राजा आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी नुसते युद्धे जिंकली नाहीत, तर एक आदर्श राज्यव्यवस्था निर्माण केली. त्यांच्या राज्यात सर्व धर्मांतील लोकांना समान न्याय मिळत असे. त्यांची युद्धनीती, गनिमी कावा आणि किल्ल्यांचे महत्त्व यामुळे आजही लष्करी अभ्यासक त्यांचा आदराने अभ्यास करतात. बालपणापासूनच जिजाऊ माता यांनी त्यांच्या मनात स्वराज्याची बीजे पेरली. गुरु दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे युद्ध कौशल्य विकसित झाले. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या आयुष्यातील अफजलखान वध, पुरंदर तह, आग्र्याहून सुटका, रायगडावर राज्याभिषेक अशा असंख्य घटना प्रेरणादायी आहेत. शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात हिंदू मुस्लिम भेदभाव न करता सर्वांना सन्मान दिला. त्यांनी स्त्रियांचा सन्मान राखला, शेतकऱ्यांना संरक्षण दिले आणि प्रशासनात सुशासन प्रस्थापित केले. आजच्या काळातही त्यांच्या विचारांची आणि कार्यपद्धतीची गरज आहे. आज आपण शिवजयंती साजरी करताना फक्त जयजयकार न करता त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनात उतरवले पाहिजे. प्रामाणिकपणा, नीतिमत्ता आणि कर्तव्यनिष्ठा ही त्यांची शिकवण आपण आचरणात आणली तर खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल.